Dandeli reserve forest. उत्तर कर्नाटकात स्थित असलेले दांडेली हे 866.41 चौरस किलोमीटर इतक्या परिसरात पसरलेले हे कर्नाटकातील सर्वात मोठे दुसऱ्या क्रमांकाचे अभयारण्य. फारच कमी माणसांची वर्दळ, स्वच्छ प्रदूषणमुक्त हवा, रस्त्याच्या दुतर्फा घनदाट अशी वनराई, रस्त्यावर झाडं झुडपांची झालेली नैसर्गिक कमान पाहिल्यावर असे वाटते की ही नैसर्गिक कमान आपल्या स्वागतासाठी तयार झाली आहे. इथल्या गर्द झाडींची आपल्यासारख्या शहरी लोकांना भीती वाटेल इतकी घनदाट आहे. भर दुपारी सुद्धा या जंगलातील गर्द झाडी सूर्यप्रकाशाला रस्त्यावर पडण्याची सुद्धा मुभा देत नाहीत. काली नदी. ही नदी तर या घनदाट जंगलाच्या जीवितेचे एक रहस्य आहे. बारामाही वाहणाऱ्या या नदीच्या पाण्यावरच सर्व वनसंपत्तीचे आणि सर्व वनजीवांचे उपजीविकेचे साधन आहे. दांडेलीच्या या जंगलात प्रामुख्याने पट्टेरी वाघाचे वास्तव्य आहे. तसेच येथे ब्लॅक पॅन्थर, जंगली हत्ती, माकड, वानर, इंडियन बायसन म्हणजे गवा, इंडियन कोब्रा, गोनस यासारखे अनेक विषारी सर्प या ठिकाणी वास्तव्यास आहेत. तसेच मगरींचे इथं वास्तव्य आहे. विविध प्रकारचे पक्षी आणि ब्ल्यू पायझन डार्क फ्रॉग येथेही आढळतो. नमस्कार मंडळी, मी आपला विश्वजित. मोकळ्या पाऊलवाटा या चॅनलच्या आधारे आपले सहर्ष स्वागत. चला तर आपण निघत आहोत दांडेलीच्या टूरला. तर मित्रांनो, नारळ वाढून प्रवासाचा श्रीगणेश झाला, गाडीची पूजा झाली आणि आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. प्रवासात आम्ही मी, अजित पवार, नागेश, महबूब, पांडू आणि सागर कपडेकर हे सोबत होते. आम्ही मंगळवेढा, सांगोला, मिरज मार्गे आणि बेळगाववरून दांडेलीला जायचे ठरवले. रस्त्यात जाताना आम्ही अनेक ठिकाणी मौजमजा केली. मित्रात मजा मस्करी करत प्रवास कसा जातो हे कळत नाही आणि मित्रांसोबत मजा मस्करी ही एक जीवनाची मजाच आहे.
आणि तो प्रत्येकाने अनुभवलाच पाहिजे. अशी मजा मस्करी करत आम्ही पहाटेच्या सुमारास दांडेलीच्या घनदाट अशा जंगलात पोचलो आणि बघता बघता सकाळही झाली. सकाळची दाट धुके आणि जंगल हे मन कसे तृप्त होणारे दृश्य होते. आम्ही हे दृश्य पाहत पाहत पोचलो आमच्या आवडत्या अशा ग्रीनलँड रिसॉर्टला. रिसॉर्टचे प्रशस्त असे पार्किंग. हॉटेल ग्रीनलँड रिसॉर्ट हे त्याच्या नावाप्रमाणेच हिरव्यागार अशा नारळी सुपारीच्या बागांमध्ये वसलेले आहे. सभोवताली घनदाट अशा जंगलाच्या मधोमध हे हॉटेल ग्रीनलँड रिसॉर्ट आहे. आम्ही हॉटेलमध्ये एंट्री करताच एका श्वानाने आम्हाला संपूर्ण रिसॉर्ट दाखवण्याचे ठरवले. जणू काय त्याला हे सर्व रिसॉर्ट तोंडपाठ आहे आणि तो आम्हाला आमच्या रूमपर्यंत घेऊन जात आहे. हे पहा. पुढे येताच आम्हाला ही गौतम बुद्धांची मन प्रसन्न करणारी मूर्ती पाहावयास मिळाली. हिला पाहताच मन अगदी शांत झाले. हे आहे आर्चरी या खेळाचे ठिकाण. इथून थोडेसे पुढे गेले की आपल्याला पाहावयास मिळतात डिलक्स रूम. डिलक्स रूम ह्या लाल अशा दगडी चिरांमध्ये बांधलेले आहे आणि हे ठिकाण आहे रात्रीच्या वेळेस कडाक्याच्या थंडीत बोनफायर म्हणजे शेकोटीचे ठिकाण. येथे आपण रात्री गाणे गात, मित्रांसोबत गप्पा मारत मनसोक्त अशी शेकोटीची मजा घेऊ शकतो. थोडे पुढे आल्यानंतर दृष्टीस पाहावयास मिळते ते या हॉटेलचे वैशिष्ट्य असणाऱ्या स्विमिंग टँक. हे स्विमिंग टँक सकाळी 9 ते संध्याकाळी 9पर्यंत ओपन असते. दिवसभर आपण या स्विमिंग टँकमध्ये डुबकी मारू शकतो. उन्हाळ्याच्या दिवसात स्विमिंग टँकमध्ये पोहण्याचा आनंदच वेगळा असतो. हॉटेल ग्रीनलँड रिसॉर्टमधील नारळी सुपारीच्या बागा आणि गर्द झाडींमुळे सूर्याची झळ जराही लागत नाही. नॅचरलीच थंड असा वारा या रिसॉर्टमध्ये येतो, म्हणूनच हे रिसॉर्ट आमच्या आवडीचे आहे.
आम्ही बुकिंग केलं होतं तो म्हणजे महाराजा कॉटेज. जेमतेम 6 जण आम्ही त्यात मावू शकतो. मस्त प्रशस्त अशा या महाराजा कॉटेज येत आहेत. या वैशिष्ट्य म्हणजे या कॉटेजच्या पुढे सगळे जंगल व्ह्यूज आहे. आपल्याला कधी काही प्राणीसुद्धा या जंगलात दिसू शकतात. तर आपण कधी दांडेलीला आलाच तर हॉटेल ग्रीनलँडला नक्की भेट द्या. आराम न करता आम्ही घेतला येथील सकाळचा नाश्ता. नाश्ता करून आम्हाला जायचे होते पुढच्या पॉईंटला. आम्ही आता नाश्ता करून निघालो आहोत सेंतेरी रॉक या पॉईंटला. हे सेंतेरी रॉक जवळपास दांडेलीपासून 15 किलोमीटर अंतरावर आहे. आम्ही गाडीत बसून जंगलाची मजा घेत आणि जंगलात काही दिसते का या आशेने पुढील प्रवासास निघालो. मी रात्रभर गाडी चालवून थकल्यामुळे गाडीचे स्टेअरिंग आता नागूने घेतले होते. नागमोडी वळणे, घनदाट असे जंगल पाहत आम्ही पुढे निघालो. रस्त्यात काही दिसेल का ही आशा तर आम्हाला लागलेलीच होती. मी मस्त व्हिडिओ रेकॉर्ड करत बसलो होतो. डांबरी रोड संपला होता आणि आता आम्हाला लागली होती ती जंगली अशी पायवाट. लाल माती उडवत गाडी पुढे निघाली सेंतेरी रॉक या पॉईंटकडे आणि आम्ही पोचलो सेंतेरी रॉक या पॉईंटला. सेंतेरी रॉकचे वैशिष्ट्य म्हणजे मिलियन वर्षापूर्वी वोल्कॅनिक इरोप्शन होऊन येथील वोल्कॅनोचे ग्रॅनाईटमध्ये रूपांतर झाले. या ग्रॅनाईट या खडकाची जाडी जवळपास येथे 300 फूट एवढी आहे आणि या खडकाच्या बाजूला वाहणाऱ्या नदीमुळे तेथील खननक्रियेमुळे येथील ग्रॅनाईटला वेगळा आणि विशिष्ट असा आकार प्राप्त झाला. हीच ती नदी आणि हाच तो खडक. या नदीच्या खननक्रियेमुळे या भिंतीला आणि या खडकांना विशिष्ट असा आकार प्राप्त झाला.
नंतर आम्ही रिसॉर्टमध्ये येऊन मनसोक्त अशा स्विमिंग टँकमध्ये उड्या घेतल्या. दिवसभर थकलेल्या या उन्हांमध्ये या डुबकीची मजाच काही वेगळी होती. मस्तपैकी गाण्याच्या तालावर आम्ही पाण्यामध्ये ठेका धरला. पोहून पोहून शरीर खूप थकले. आम्ही पोहून झाल्यानंतर मनसोक्त अशा व्हेज जेवणावर ताव मारला. जेवणात खीर ही खूप खास वाटली. आता झाली होती रात्र आणि वेळ झाली होती ती शेकोटी घेण्याची, म्हणजेच बोनफायर घेण्याची. आम्ही फिशची ऑर्डर दिलेली होती. व्हेजवाल्यांनी पनीर पकोडे सांगितले होते. ह्याचा मस्त आस्वाद घेत आम्ही मस्त अशा जुन्या काळातल्या काही गप्पांवर जोर दिला. अशा अंधाऱ्या रात्री आणि शेकोटीच्या सहवासात मित्रांसोबत जुन्या गप्पाची विशिष्ट मजा असते. हे आहे हॉटेल ग्रीन लँड रिसॉर्टमधील रात्रीचे ॲम्बियन्स. आम्ही जेवण करून लगेच झोपण्याचा निर्णय घेतला, कारण सकाळी आम्हाला करायचे होते ते जगप्रसिद्ध असे रिव्हर राफ्टिंग. चला तर मित्रांनो, भेटूया आता आपण पुढील भागात वॉटर रिव्हर राफ्टिंगसोबत. Good night.